रामकृष्ण हरी. हे देवळे गाव ऐतिहासिक असं आहे, सावित्रीच्या पवित्र तीरावरती वसलेलं आणि ही पूर्वीची फाशेवाडी. फाशेवाडीचं नाव या ठिकाणी नूतनीकरण करण्याचं एकच कारण की विठ्ठलवाडी झालं. ते आळंदी येथील कबीर बापू, गुरुवारी कबीर बापू यांचे या ठिकाणी आगमन झालं आणि त्यांचे पदस्पर्श लागलं आणि पदस्पर्शाने ही वाडी पवित्र झाली, पावन झाली आणि या वाडीचं नाव विठ्ठलवाडी ठेवण्यात आलं. आणि सन 2002मध्ये या वाडीमध्ये विठ्ठलाच्या मूर्तीची स्थापना झाली आणि आज तागायत चांगल्या पद्धतीने या वाडीमध्ये अखंड हरिनाम सप्ताह अक्षय तृतीयाला <clears throat> होत असतो आणि सर्व जे भाविक आहेत ते आनंद घेत असतात. आणि अशा पद्धतीने हे आमचं मंदिर आणि या मंदिराचा हा सभामंडप आणि आजूबाजूचा हा जो परिसर आहे तो परिसर, या जागा जी दिलेली आहे ती बाळू भागोजी केसरकर आणि त्यांनी आपल्या सौभाग्यवती पत्नी लक्ष्मीबाई केसरकर यांच्या स्मरणार्थ ही जागा, पवित्र जागा देऊन हे मंदिर वैभवशाली बनलेलं आहे. संपूर्ण गावातील भाविक या ठिकाणी येतात. मुंबई, पुणा, बडोदा, सुरत येथील या ठिकाणी भाविक येऊन दर्शन घेतात. आज देखील आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी आजची ही कार्तिकी वारी जी आहे ती प्रथम वारी कार्तिकी पंढरपूर आणि द्वितीय वारी ही पांडुरंगाने आळंदीची मागून घेतलेली आहे आणि ती वारी या ठिकाणी माऊलीनी या ठिकाणी मागितलेली आहे आणि त्या वारीच्या निमित्ताने आम्ही या ठिकाणी देवदर्शनासाठी आलेलो आहोत.
माऊलीने मागून
तरी या मंदिराचा परिसर, या वाडी वस्तीतील हा परिसर हा अशा पद्धतीने आहे. ऋषी ज्यांना म्हणतात वटवृक्ष, हा वटवृक्ष आणि प्रथमपासून या ठिकाणी आहे. त्याचप्रमाणे <clears throat> आजूबाजूला ही वनराई आहे. लक्ष्मी बाग मागच्या मंदिराच्या मागच्या बाजूला ही लक्ष्मी बाग या ठिकाणी केलेली आहे. त्याच्यामध्ये आंबे आहेत, फणस आहेत, काजू आहेत, लिंबू आहे, सागाची झाडं आहेत आणि रायवळी देखील झाडं आहेत. या ठिकाणी वनस्पती अनेक प्रकारची लावलेली आहे, त्यामुळं अनेक लोकांना याचा फायदा होतो व या ठिकाणी आणि जे गाई गुरं वगैरे आहेत त्यांना चरण्यासाठी मोकळी जागा आहे. असा हा परिसर आहे. आता आम्ही दर्शनाला चाललेलो आहोत.
दर्शन घ्या. महायोगपीठे तटे ब्रह्मरथ्यं वरं पुण्डरीकाय दात्रो मुनीन्द्र समागत्य तिष्ठन्त महानन्दकन्दं परब्रह्मलिङ्गं भजे पाण्डुरङ्गम्, परब्रह्मलिङ्गं भजे पाण्डुरङ्गम्, परब्रह्मलिङ्गं भजे पांडुरंगम. परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम. नमो राजया विठ्ठला पांडुरंगा. नमो रुक्मिणी माऊली ज्ञानगंगा. नमो पुंडलिका नमो चंद्रभागा. नमस्कार माझा रुक्मिणी पांडुरंगा. नमस्कार माझा रुक्मिणी पांडुरंगा. नमस्कार माझा रुक्मिणी पांडुरंगा. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ती द्वंद्वातीत गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षणम्. एकं नित्यं विमलाचलं सर्वाधिसाक्ष्यभूतं भावातीत त्रिगुणरहितं सद्गुरु तं नमामि. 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 बोला पुंडलिक वरदेव श्री ज्ञानदेव तुकाराम
हरी विठ्ठल, पंढरीनाथ
भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. सद्गुरु भावे महाराज की जय. सद्गुरु अर्जुन मामा महाराज की जय. सद्गुरु दादा महाराज की जय.